डॉक्टरांची आत्महत्या की घातपात? हातकणंगले तालुक्यातील घटना. हातकणंगले तालुक्यात एका डॉक्टरने नायलॉन दोरीने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना नुकतीच समोर आली आहे. दरम्यान हा डॉक्टर कवठेमहांकाळ येथील असल्याचे समजते. संतोष जगन्नाथ ढोले, वय वर्ष एक्केचाळीस, राहणार धुळगाव, तालुका कवठे महांकाळ, जिल्हा सांगली असे या डॉक्टरचे नाव असून या डॉक्टरने मौजे वडगाव, तालुका हातकणंगले येथे गायरान जागेतील झाडाला नायलॉन दोरीने गळफास घेऊन आत्महत्या केली. याबाबतची फिर्याद मौजे वडगावचे पोलीस पाटील अमीर हजारी यांनी Shiroli M I D C police ठाण्यात दिली आहे. संतोष ढोले हे डॉक्टर व्यावसायिक असून त्यांचा इस्लामपूर तालुका वाळवा येथे धन्वंतरी हेल्थ केअर सेंटर या नावाने दवाखाना आहे. पण त्यांनी मौजे वडगाव येथे येऊन आत्महत्या करण्याचे कारण काय किंवा त्यांचा कोणीतरी घातपात केला असावा असा संशय पोलिसांनी व्यक्त केला आहे. या घटनेची नोंद Shiroli M I D C police ठाण्यात झाली असून सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज गिरी यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू आहे. या घटनेने मात्र उलटसुलट चर्चा सुरू आहेत.
रणनीती न्यूज चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.